MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कारने धडक देऊन वयोवृद्ध इसम जागीच ठार. राळेगाव ते वडकी रोडवरील सावनेर येथे झाला अपघात. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सावनेर येथील शत्रुघ्न कुमरे, वय वर्ष 70, हे 28 जुलैला जनावरांना चारा आणण्यासाठी गेले होते. वापस येत असताना राळेगाववरून गडचांदूर येथे जाणाऱ्या झायलो गाडी क्रमांक MH 34 AV 9630 या गाडीने जोराने धडक देऊन शत्रुघ्न कुमरे हा जागीच ठार झाला. ही धडक एवढी भीषण होती की मृतकाला 20 फूट दूर फेकला गेले. घटनेची माहिती मिळताच गावातील सागर निहारे, विठ्ठल शेंडे, सतीश कुमरे यांनी घटनास्थळी जाऊन जखमीला राळेगाव ग्रामीण रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी मृत घोषित केले. राळेगाव पोलिसांनी अपघातातील गाडी पोलीस ठाण्यात जमा करून चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. तसेच पुढील तपास राळेगाव पोलीस करीत आहे. MAREGAON WARTA, Vilas Sakharkar, Ralegaon, Yavatmal.